दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक सव्वीस. ओरंगल शहरात मल्लाच्या पूजेचा स्वीकार. सर्वज्ञ एकदा ओरंगल शहरात गेले. त्या शहरातील श्रीमंत पहेलवानाला सैंबनाथाची भक्ती होती. तो त्या देवतेच्या दर्शनाला येत होता. रस्त्यात त्याला सर्वज्ञांचे दर्शन झाले. सर्वज्ञांना बघितल्याबरोबर पालखीतून तो खाली उतरला, दंडवत घातले आणि श्रीचरणा लागला. सर्वज्ञांना आदरपूर्वक पालखीत बसवून तो आपल्या घरी घेऊन आला. मग तेल उटणे वगैरे लावून आंघोळ घातली. त्याने सर्वज्ञांची पूजा केली. सर्वज्ञांना उंच आसनावर बसविले व विनंती केली, जी महाराज, आपण या शहरात जेवढे दिवस राहणार तेवढे दिवस माझ्याकडेच मुक्काम करावा जी. सर्वज्ञांनी त्याच्या विनंतीचा स्वीकार केला. काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी त्या मल्लाने मनात संकल्प केला, मला जर पुत्रलाभ होईल तर मी या महापुरुषांची पाच हजार आसूंची पूजा करीन. सर्वज्ञांच्या कृपाप्रसादाने त्याचा तो हेतू पूर्ण झाला. त्याची पत्नी गरोदर राहिली. त्या दिवसापासून सर्वज्ञांविषयी दोघांची पण श्रद्धा अधिकच वाढली. सर्वज्ञांचे जेवण झाल्याशिवाय त्याची पत्नी जेवत नसे, म्हणून सर्वज्ञ बाहेर फिरायला गेल्यावर उशीर न लावता लवकरच परत येत असत. मग काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी सर्वज्ञ तेथून निघू लागले. तेव्हा त्या मल्लाने विनंती केली, जी जी पुत्राचा जन्म होई पावे तो आपण राहावे जी. मग त्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यानंतर सर्वज्ञ पुन्हा तेथून निघू लागले. त्याने पुन्हा विनंती केली, जीजी मुलाचे बारसे होई पावे तो राहावे जी. मुलाचे बारसे झाल्यानंतर सर्वज्ञ परत निघू लागले. त्याने पुन्हा विनंती केली, जीजी तो जेवू लागेल त्यास प्रथम घास भरवण्याचा विधी म्हणजे उष्टावन करू, तोपर्यंत राहावे जी. मग मुलगा मोठा होऊन जेवण करू लागल्यानंतर त्या मल्लाने रेशमी सुताचा जोगवटा तयार करून त्यात पाच हजार आसूंची रत्ने बसविली. सर्वज्ञांना तेल उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली व तो जोगवटा सर्वज्ञांना समर्पित केला. तदनंतर सर्वज्ञ तेथून निघाले. ही लीळा सर्वज्ञांनी पूर्वार्धात आऊसाला पुढील प्रसंगोपात सांगितली.
एके दिवशी औसाला जोगवटा घालून बसलेली बघून तिला उद्देशून सर्वज्ञांनी म्हटले, नायका, आमच्या जवळही एक जोगवटा होता, परंतु तो साधासुधा जोगवटा नव्हता, तर त्याला पाच हजार आसूंची रत्ने बसविलेली होती. औसा म्हणाली, हे काय स्वामी जगन्नाथा, असा कसा पाच हजार आसूंचा जोगवटा? त्यावर सर्वज्ञांनी उपरोक्त लीळा सांगितली. यावर औसाने विचारले, त्या जोगवट्याचे काय केले जी? सर्वज्ञ म्हणाले, तो आम्ही एका ब्राह्मणाला देऊन टाकला. औसाने आश्चर्यचकित होऊन विचारले, हे काय जी स्वामी जगन्नाथा, एवढा मौल्यवान जोगवटा आपण कसे देऊ शकले जी? यावर सर्वज्ञांनी तिला म्हटले, नायका, त्यावेळी जर तुम्ही असते तर तो जोगवटा आम्ही अवश्य तुम्हालाच दिला असता. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक सत्तावीस, विवाह स्वीकार. सर्वज्ञ एका गावाला झाडाखाली बसले होते. तेव्हा घोडे विकणारे काही व्यापारी तेथे उतरले. ते सर्वज्ञांजवळ आले. त्यांनी सर्वज्ञांना हे कोणीतरी राजकुमार आहेत असे समजून घोड्यांच्या जाती विचारल्या. सर्वज्ञांनी सांगितले, जाती शुद्ध घोडा असा असतो की अनेक लोकांमधून कोणी एकाने जरी त्याला खडा मारला तर तो त्या खडा मारणाऱ्याकडेच रोषबुद्धीने बघत राहतो. मग घोडे विकणाऱ्यांनी सर्वज्ञांना विनंती करून आपल्या तंबूकडे नेले. मग तेल उटणे लावून सर्वज्ञांना त्यांनी आंघोळ घातली. त्यांनी सर्वज्ञांची पूजा केली, वस्त्रे समर्पित केली, जेवू घातले, बसण्यासाठी घोडा दिला. सर्वज्ञ मुख्य नायक व बाकी सर्व त्यांचे सेवक म्हणून सर्व राहू लागले. असे ओरंगल शहरी आले. घोडे विकणारे आले म्हणून लोक गोळा झाले. घोडे विकताना सर्वज्ञ घोड्यांची वैशिष्ट्ये सांगायचे. हा घोडा अमक्या जातीचा, अमक्या गुणाचा, अमक्या लक्षणाचा, हा घोडा एवढ्या किमतीला मिळेल. घोड्याचे व्यापारी म्हणायचे, सर्वज्ञांमुळे ह्या घोड्याची जास्त किंमत मिळाली. व घोडा विकत घेणारे लोकसुद्धा म्हणायचे, सर्वज्ञांमुळे हा घोडा आम्हाला स्वस्त किमतीत मिळाला. तेव्हा तेथे एक श्रीमंत व्यापारी आला. त्याने सर्वज्ञांना बघितले आणि सर्वज्ञांच्या रूपाला पाहून विस्मित झाला व विनंती करू लागला, मला एक सुंदर मुलगी आहे, तिच्या रूपागुणासारखा वर मला कुठेही सापडला नाही. तिचा आपण आपली राणी म्हणून स्वीकार केला तर मी कृतकृत्य होईन व तिला जन्म दिल्याचे सार्थक होईल जी.
सर्वज्ञ म्हणाले, आम्हाला तर जातीकुळ नाही, भाऊबंदही नाही. त्या व्यापाऱ्याने म्हटले, नसे नाका कोणी, स्वतः सर्वज्ञ हेच तर जातीकुळ व सर्वज्ञ हेच सर्वांचे भाऊबंद नव्हे काय? सर्वज्ञ म्हणाले, परंतु आमच्याजवळ कार्य करायला काहीच द्रव्य नाही. यावर त्याने म्हटले, माझ्याकडे सर्व तयारी आहे. तेव्हा घोडे विकणारे व्यापारी सुद्धा म्हणू लागले, जीजी हे सर्व आपले नव्हे काय? मग तो व्यापारी सर्वज्ञांना आपल्या गोत्र कुटुंबांना दाखविण्यासाठी घेऊन गेला. सर्वांच्या संमतीने आपल्या मुलीचे सर्वज्ञांशी गोरज मुहूर्तावर लग्न लावले. चार एक दिवस वऱ्हाडींचे आदरातिथ्य झाले. मग घोडे विकणाऱ्यांनी परतण्याची परवानगी घेतली व ते निघाले. मग सर्वज्ञांनी तेथे काही दिवस राज्य केले. एके दिवशी सर्वज्ञ आपल्या राणीसोबत वरच्या मजल्यावर एकाच आसनावर बसून चौसर खेळत होते. राणी सर्वज्ञांना वारा घालीत होती. तेव्हा एक अत्यंत विरक्त संन्यासी नगरात भिक्षेसाठी जाताना बघून सर्वज्ञ म्हणाले, आता आम्ही सुद्धा असेच होणार. हे ऐकून राणी मूर्छित होऊन पडली. मग सर्वज्ञांनी तिला उठविले. आपल्या श्रीकराने तिच्या डोळ्यातील अश्रू पुसून तिला सावध करून सर्वज्ञ म्हणाले, आम्ही असे कशासाठी होऊ? तुम्हाला सोडून कुठे जाणार? आम्ही तुम्हाला सहज विनोदाने म्हटले. ही लीळा सर्वज्ञांनी पूर्वार्धात भक्तजनांना सांगितली. त्यावेळी महदाईसाने सर्वज्ञांना विचारले, जी जी आपण तिला सोडून गेले, मग आपल्या मागे ती कशी राहिली जी? यावर सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही तिला सामर्थ्य संचार दिल्यामुळे ती आम्हाला नेहमी स्वतः जवळच बघत होती. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक अठ्ठावीस. सुकळी डाकराम येथील भिवेश्वराच्या देवळातून वाघाचे पलायन. सर्वज्ञ डाकराम येथे गावात भिक्षा करून भिवेश्वराच्या देवळाकडे झोपण्यासाठी जात होते. तेव्हा लोकांनी मनाई केली, देव हो, आपण त्या देवळात जाऊ नये, तेथे नेहमी एक वाघ येत असतो. सर्वज्ञांनी त्या लोकांचे न ऐकल्यासारखे करून तेथे गेले.
तेव्हा रात्री खरोखरच वाघ आला. सर्वज्ञांना पाहिल्यावर त्या वाघाने डरकाळी दिली. त्या वाघाने डरकाळी दिल्याबरोबरच सर्वज्ञांनी सुद्धा सिंहगर्जना केली. ती सर्वज्ञांची सिंहगर्जना ऐकून वाघ भयभीत होऊन तेथून पळाला व मग सर्वज्ञ तेथे झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी लोक तेथे नेहमीप्रमाणे तुरे वाजवीत व आरोळ्या देत गर्जना करीत आले. ती गर्जना ऐकून वाघ रोज देवळातून निघून जात असे, परंतु त्या दिवशी वाघ देवळात नव्हताच, मग निघेल कसा? तेव्हा आज वाघ अजून का बरे निघत नाही अशी ते लोक एकमेकात चर्चा करू लागले. ते ऐकून त्यातील एकाने म्हटले, काल आम्ही मनाई केल्यानंतर सुद्धा एक महापुरुष येथे झोपण्यास गेले होते. त्यांना खाण्यात बहुतेक वाघ दंग झाला असेल. मग भीत भीत देवळात डोकावून पाहिल्यावर सर्वज्ञ चौकात बसलेले दिसले आणि सर्वजण देवळात आले. सर्वज्ञांना दंडवत घातले, श्रीचरणाला लागले. नंतर विचारले, जीजी येथे वाघ आला होता का? सर्वज्ञांनी म्हटले, हो आला होता. त्याने डरकाळी दिली, आम्ही सिंहगर्जना केली, मग तो वाघ पळून गेला. आजपासून तो वाघ येथे येणार नाही. हे ऐकून सर्व गावकऱ्यांना आश्चर्य वाटले. सर्वज्ञ ही लीळा भक्तजनांना सांगताना म्हणाले, बाई, त्या दिवसापासून ते स्थान पूजा अर्चा करण्यास योग्य झाले. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.